809 पदं एकूण भरण्याची प्रक्रिया टाटा कन्सल्टन्सी कंपनीमार्फत पूर्ण झालेली आहे. त्याची परीक्षा झालेली आहे. आचारसंहिता असल्यामुळं त्या कंपनीला निकाल तुम्ही आचारसंहिता संपल्यानंतर द्या म्हणून आम्ही सूचना केलेली आहे. जवळपास ही 809 पदं तर आम्हाला एक महिन्याच्या आत आमच्याकडे मिळतील. ती एकाच 10 किंवा जे काही प्रमाण असेल त्याप्रमाणे त्यांना एका जागेसाठी 10 लोकांना मेडिकल ग्राउंडला, फिजिकल ग्राउंडला, म्हणजे जे फिजिकल फिटनेस आहे पोलिसांचा जसा असतो त्याच्यासाठी आपण या ठिकाणी निवड विभागीय क्षेत्रीय स्तरावरती करणार आहोत. माझं उद्देश असा आहे की जुलैच्या 15 तारखेपर्यंत ही माणसं फिजिकल फिटनेस सिलेक्ट व्हावीत आणि जुलै 15 ते ऑगस्ट 15 एक महिना एकाच वेळी Nashik police training centre, Khandala police training centre आणि सांगली तुरची पोलीस ट्रेनिंग सेंटर इथं जिथं पोलीस प्रशिक्षण केंद्र आहेत तिथं आमच्या ह्या 800 लोकांच्या बॅच 3 बॅच करून एक महिन्यात त्यांना प्रशिक्षण पूर्ण करून 15 ऑगस्टला त्यांना जॉईनिंग देण्याचं माझं या ठिकाणी नियोजन आहे. ही जागा भरल्यानंतर विभागामध्ये मी एक ज्याला आपण रिऑर्गनायझेशन म्हणतो ते रिऑर्गनायझेशन माझ्या उत्पादन विभागाचं करणार आहे, जेणेकरून फ्लाइंग स्क्वॉडची संख्या आपण वाढवणार आहे, तपासणी नाक्यांची संख्या आपण वाढवणार आहे आणि फ्लाइंग स्क्वॉड वरती सुद्धा एक संनियंत्रण ठेवण्यासाठी एक यंत्रणा असावी या बाबतीतलं सुद्धा प्रस्ताव तयार करण्याचे आदेश कालच मी उत्पादन शुल्क विभागाच्या आयुक्तांना दिलेले आहेत. एकूणच कन्क्लूड करताना मी एवढंच सांगेन की सुधारणा करण्याच्या ज्या आहेत त्या मी आपल्याला सांगितल्या.